कराडात युवकाशी झाला वादावाद, महिला पोलिसाने थेट पकडली कॉलर. कराड येथील कोल्हापूर नाक्यानजीक महामार्गाच्या सेवा रस्त्यावर दुचाकीस्वार युवक आणि महिला वाहतूक पोलिसात वाद झाला.
लायसन नाही वाटतं. तो म्हणतो हाय लायसन दाखवतो.
या वादावादीवेळी संबंधित महिला पोलिसाने कॉलर पकडून मारहाण केल्याचे युवकाचे म्हणणे आहे.
तो म्हणतो फाईन मारतो. तो व्हिडिओ करत होता ते त्याला मारायला लागला.
तर युवकाने सरकारी कामात अडथळा आणल्याचा आरोप महिला पोलिसाने केल्याची घटना शनिवारी घडली. रात्री उशिरापर्यंत याबाबत कराड शहर पोलीस ठाण्यात वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर चौकशी सुरू होती.
लायसन नाही वाटतं. तो म्हणतो हाय लायसन दाखवतो.
घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार, पुणे-बेंगळूर आशियाई महामार्गाच्या सेवा रस्त्यालगत शहर वाहतूक पोलीस विभागातील एक महिला कर्मचारी कर्तव्य बजावत होती.
तो म्हणतो फाईन मारतो. तो व्हिडिओ करत होतो ते त्याला मारायला लागलं.
यावेळी दुचाकीवरून निघालेल्या युवकास महिला पोलिसाने अडवले. त्यावेळी संबंधित युवक व महिला कर्मचारी यांच्यात वाद झाला.
लायसन नाही वाटतं. तो म्हणतो हाय लायसन दाखवतो.
हा वाद एवढा विकोपाला गेला की संबंधित महिला कर्मचाऱ्याने युवकाचा शर्ट पकडत गालात मारहाण केल्याचे युवकाचे म्हणणे आहे.
तो म्हणतो फाईन मारतो. तो व्हिडिओ करत होतो ते त्याला मारायला लागलं.
महिला पोलीस कर्मचाऱ्याने अरेरावी करीत चापट मारल्याचा आरोप केला आहे. त्यानंतर संबंधित युवकाला सोबत घेऊन मलकापूरचे माजी नगराध्यक्ष दादा शिंगण शहर पोलीस ठाण्यात दाखल झाले.
लायसन नाही वाटतं. तो म्हणतो हाय लायसन दाखवतो. तो म्हणतो फाईन मारतो. तो व्हिडिओ करत होता ते त्याला मारायला लागले.
तसेच संबंधित महिला पोलीस कर्मचारीही पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. रात्री 8:30 वाजेपर्यंत या प्रकरणी कोणतीही कारवाई झाली नाही. व्हिडिओ सोशल मीडियावर. संबंधित घटनेवेळी ज्या युवकाचा शर्ट पकडत गालावर मारल्याचा दावा केला जात आहे, त्या युवकाच्या मित्राने आपल्या मोबाईलवरती व्हिडिओ चित्रित केला आहे.
लायसन नाही वाटतं. तो म्हणतो हाय लायसन दाखवतो.
संबंधित युवक व दादा शिंगण हे हा व्हिडिओ घेऊन पोलीस ठाण्यात दाखल झाले होते.
तो म्हणतो फाईन मारतो. तो व्हिडिओ करत होतो ते त्याला मारायला लागले.
तसेच हा व्हिडिओ सोशल मीडियावरही व्हायरल झाला आहे.